नाथसागराचे पाणी पोहोचण्याआधीच गोदावरी नदीला महापूर. मंदिर व परिसरात पाण्याखाली, पशुधन वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची कसरत. काल दिनांक 13 सप्टेंबर शनिवारी दुपारनंतर व संध्याकाळी पडलेल्या मुसळधार पावसामुळे अंबड घनसावंगी तालुक्यात हाहाकारच माजवला. या अवकाळी पावसामुळे गोदावरी नदीला भीषण पूर आला असून जायकवाडी धरणातून सोडलेले पाणी अजून पोहोचायचेच बाकी असतानाही नदीने उग्र रूप धारण केल्याचं दिसून आलं. या मुसळधार पावसामुळे खरीप पिके व वीज पिकाचं प्रचंड नुकसान झाले. बाणेगाव येथील महादेव मंदिर व परिसर पाण्याखाली गेला. मंगरूळ गावातही अधिकच पूर परिस्थिती तीव्र झाली असून नदीपात्र ओसंडून वाहते. रस्ते व काही घरं जलमय झाल्याचं दिसून आले. अनेक शेतकरी आपले जनावरे वाचवण्यासाठी जीव धोक्यात घालून पाण्यातून वाट काढताना दिसून आले. जनावरं, शेती आणि संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. विशेषतः मंगरूळ परिसरात गोदावरीच्या उग्र लाटाने वेढा दिलाय. दरम्यान जायकवाडी प्रकल्प मधून सांडव्याद्वारे एकूण 18 आणि 9 आपत्कालीन गेटमधून तब्बल 1,13,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. तसेच गोदावरी नदीवरील राजा टाकळी, मंगरूळ, जोगलादेवी, पाथरवाला व लोणी सांगवी आदी बंधाऱ्याचे दरवाजेही उघडण्यात आले असून गोदापात्रात सतत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. तथापि या गंभीर परिस्थितीकडे शासन प्रशासनाने अजूनही पुरेसे लक्ष दिलेले नाही, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. शेतकरी राजा रात्री जागून पहारा देत आहेत, पण प्रशासन मात्र झोपलेले असल्याची तीव्र नाराजी जोगलादेवी व मंगरूळ येथील नागरिकांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या पूर परिस्थितीतही जोगलादेवी बंधाऱ्यावर एकही अधिकारी हजर नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. यामुळे शेती पिकाचे नुकसान व पूरग्रस्तांना तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी व उपाययोजना व्हाव्यात, अशी मागणी नागरिकांमधून जोर धरते. दरम्यान जायकवाडी प्रकल्पातून येणाऱ्या पाण्याच्या विसर्गाबाबत धरणाखालील नदीकाठच्या गावांनी व नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक व घनसावंगीच्या तहसीलदार पूजा वंजारी यांनी दिलाय. वेगवेगळ्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.
दत्तात्रय अमृतराव देशमुख, गट नंबर 14-15. प्रशासन आलेलं नाही, काय नाही. हे असं असं सोयाबीन गेलंय पूर्ण. नेमकं काय करायचं? अगोदरच कर्ज याच्यावर मरणाचं, शासनाचं नाही पण असंच कर्ज आहे. याच्या पुढं पर्याय नाही. दोन मुलं एक मुलगी, मुलीचं लग्न झालंय, दोन्ही मुलाचे लग्न राहिलेले आहेत. सगळं पूर्ण काय अपुरा खेळ आहे. 4 एकर 16 गुंठे पूर्ण पाण्यात आहे, कापूस आणि सोयाबीन. हा.
मंगरुळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
राहणार मंगरूळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
पाहिजे अवस्था अशी.
नाही, आमच्या गावाची अवस्था तुम्ही पाहू शकता.
ठीक आहे, इथं पाणी आलं, इथं हे इथे पण आलंय. बरोबर आहे, बरोबर आहे. किती वेळ झाला त्याला? मग पहा, मग 15 मिनिट वाढलं म्हणजे पाणी वाढलं आलं. आणखी वरचं पाणी येतं जायकवाडीचं. हो.
बातम्या टाकून आपल्या गावात विचारपूस नाही, काय ना काय.
हा.
घ्या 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 घ्या, लावी घ्या लावी. व्हिडिओ कशाला, फोटो घ्या फोटो.
चला चला हुसूस चला. पहा ते मरमर आता. आता खरं आहे ना ते जीवनाची किती मरमर आहे. बाप रे बाप. पण लयच भुकलं राव. गुडघे इतकं झालं बरं. गुडघे इतकं पाणी झालं होय. पुन्हा पाणी सुटल्यावर जादा होईल नाही.
हा, मग पाणी आणखी वरती येतं म्हणल्यावर.
खाई यायचं. आणि आपले फोटो अशा पाण्यात घ्या. अरे खरं आहे ना?
ठीक आहे, तुमचं घेतो मी काय.
हो. पिकाचे पिकाचे हो, पिकाचे फोटो घ्या ना पिकाचे.
हा ना.
हो, आता एवढे पाणी झाले.
सारखं सारखं सारखं.
हा.
सट एकदा येड्या बावळी धुवून गेल्या पण.
सांगता येत नाही ना. पाणी मग काय नाही. पाहतो आकाराने. नाही काय झालं माहिती का? चौकामध्ये तुमच्या चौकात लागले हुशारी हाणाला. रिअल सांगतो.
कोण व्यक्ती की?